लाडकी बहीण योजनेवरून ठाकरे गट आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आता जुंपल्याचं दिसतंय. शूर्पणखासारखा बहिणीच्या पोटात पोटशूळ उठला अशा शब्दात Rupali Patil यांनी अंधारेंनी अजितदादांवर केलेल्या टीकेवरून जोरदार पलटवार केलाय. ज्यांनी स्वतःच्या बहिणीविरोधात उमेदवार दिला ते आता लाडकी बहीण योजनेची घोषणा करतात अशी ठाकरे गटाच्या Sushma Andhare यांनी टीका केली होती. त्यावर Rupali Patil यांनी आता प्रत्युत्तर दिलंय.
योजना कोणी जाहीर केली? अजित पवारांनी. काय म्हणाले? लाडकी बहीण योजना आहे. सख्या बहिणींची कोणी काळजी घेणार, आपली कोण काळजी घेतय माय? ज्या माणसानं एका महिन्याच्या आधी आपल्या बहिणीच्याच विरोधात उमेदवार उभा केला त्या माणसानं लाडकी बहीण योजनेवर बोलायचं, ह्याला काय अर्थ आहे?
माननीय अजितदादांनी जेव्हापासून लाडकी बहीण योजना ही जाहीर केली आणि या महाराष्ट्रातील एक कोटी भगिनींनी त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, तेव्हापासून काही शूर्पणखासारख्या ज्या बहिणी आहेत त्यांच्या पोटात पोटशूळ उठलेला आहे. कारण का शूर्पणखासारख्या बहिणीला कोणच भाऊ कबूल करत नाहीत आणि त्याच्या टीकेला महत्वही देत नाहीत.